Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
केज नगर पंचायतच्या माध्यमातून शहराच्या विकासासाठी जिल्हा नियोजनमधून सहा कोटी तीस लक्ष रुपयांचा निधी मंजूर. राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते हारुणभाई इनामदार व कर्तव्यदक्ष नगराध्यक्ष सौ सीताताई बनसोड यांच्या प्रयत्नाला यश. केज नगर पंचायतच्या माध्यमातून केज शहराचा चेहरा मोहरा बदलण्यासाठी जिल्हा नियोजन अंतर्गत सहा कोटी तीस लक्ष रुपयांचा निधी उपलब्ध. कित्येक वर्षापासून केज शहर विकासापासून कोसो दूर होते, परंतु गेल्या तीन चार वर्षापासून राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार पक्षाचे ज्येष्ठ नेते हारुणभाई इनामदार व कर्तव्यदक्ष नगराध्यक्षा सौ सीताबाई बनसोड यांच्या अथक परिश्रमाने केज शहराचा चेहरामोहरा बदलताना दिसत आहे. यावेळी आम्ही पाहिलेले स्वप्न साकारताना दिसत असल्याचे ज्येष्ठ नेते हारुणभाई इनामदार यांनी बोलताना आपले मत व्यक्त केले.
नमस्कार. माझ्या के तमाम केजवासियांना आज आनंदाची बातमी देण्यासाठी आम्ही आपल्यासमोर आलेलो आहोत. दैनंदिन केज शहराच्या सर्वांगीण विकासासाठी अहोरात्रपणे झटत असताना आज प्रत्येक गल्ली बोळामध्ये, प्रत्येक वार्डामध्ये मोठ्या प्रमाणावर रस्त्याची कामं चालू आहेत, विविध विकासाची कामं चालू आहेत. स्वच्छतेची, पाण्याची पूर्ण काळजी घेऊन या केजच्या मायबाप जनतेची सेवा करणं चालू आहे. आणि त्याचाच एक भाग म्हणून आज या केजच्या कर्तव्यदक्ष नगराध्यक्षा बनसोड मॅडम आणि आम्ही आमची सर्व सहकारी टीम या सगळ्याच्या प्रयत्नातून आज आम्हाला जवळपास सहा कोटी तीस लक्ष रुपयाचा जिल्हा नियोजनमधला निधीची प्रशासकीय मान्यता आम्हाला मिळालेली आहे. आणि आज या योजनेतून दलित अण्णाभाऊ साठे दलित वस्ती सुधार योजना असेल, दलित इतर योजना असेल आणि नगर उत्थान जिल्हा स्तर यामधून आम्हाला जवळपास सहा कोटी तीस लक्ष रुपयाचा निधी आमच्या सगळ्यांच्या प्रयत्नातून केज नगरीसाठी प्राप्त झालेला आहे. ही आनंदाची बातमी माझ्या केजवासियांना देण्यासाठी आम्ही आज आपल्यापुढे उपस्थित झालो आहोत. आणि या योजनेतून मिळालेल्या निधीचा एक एक रुपया माझ्या केज शहराच्या विकासासाठी खर्च करण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. आणि त्यामधून आपण अंतर्गत वार्डातील छोटे छोटे रस्ते आहेत ते रस्ते पूर्ण करण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्याचप्रमाणे क्रांतीनगर सारख्या भागाचा पाणी प्रश्न त्या ठिकाणी पूर्णत्वाकडे आम्ही नेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि आज छोटे छोटे स्ट्रीट लाईटचे प्रश्न असतील ते सुद्धा प्रश्न या निधीतून आपण मार्गी लावणार आहोत. आणि आज आपल्या स्ट्रीट लाईटच्या उंचीच्या पोल आपल्या केज शहरामध्ये उपलब्ध झाल्यामुळं त्याचे बिघाड झाल्यानंतर त्या ठिकाणी जॅकची व्हेकलमधून पायरे शिडी आपण त्या ठिकाणी खरेदी करणार आहोत. आणि बऱ्याच दिवसापासून आपल्याला केज शहरामध्ये सार्वजनिक स्मार्ट शौचालय त्या ठिकाणी उपलब्ध करणं ख गार गरजेचं होतं, ते सुद्धा प्रश्न यातून आपण मार्गी लावण्याचा प्रयत्न या ठिकाणी करणार आहोत. म्हणजेच एकंदरीत्या माझ्या केज शहरातील जी सामान्य लोकांसाठीच्या ज्या सुविधा आहेत सा त्या सुविधा आपण देण्याचा या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. आणि दिवसेंदिवस केज शहर एक पूर्णत्वाकडे आणि जनतेनं पाहिलेल्या स्वप्नाकडे नेण्यासाठी आम्ही एक सेवक म्हणून या केज शहराची सेवा करण्याला कुठंही कमी पडत नसून आज आपण एक वेगळ्या दिशेनं, विकासाच्या दिशेनं केज शहराला नेण्याचा अहोरात्र प्रयत्न करत आहोत. आणि त्याचाच एक भाग म्हणून आज केज शहरामध्ये जवळपास रस्त्याची शंभर सव्वाशे कोटी रुपयाची कामं चालू आहेत. आज पाणी पुरवठ्याची एकशे एकोणतीस कोटी रुपयाची योजना आज तांत्रिक मान्यतेपर्यंत आपली पोहोचलेली आहे. आणि आज एक विकासाचा भाग म्हणून आपण या महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री आणि या जिल्ह्याचे पालकमंत्री आमचे नेते आदरणीय अजितदादा पवार साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या आमच्या सगळ्यांच्या प्रयत्नातून आज केज नगरीला या जिल्हा नियोजनमधून जवळपास साडे ती सहा कोटी तीस लक्ष रुपयाचा प्रशासकीय मान्यता आम्हाला मिळालेली आहे. आणि यातून आपण केज शहराचा निश्चितच चेहरामोहरा बदलण्यासाठी आपण कटिबद्ध राहूत आणि कुठल्याही पद्धतीची कमतरता आमच्याकडून होणार नाही. आणि तुम्ही जी आम्हाला सेवक म्हणून या ठिकाणी निवड केली तर त्या सेवकपणाच्या माध्यमातून आम्ही कुठेही पद्धतीनं कुचराई कामात करणार नाही. आणि जोपर्यंत या केजची मायबाप जनता आमच्यावर विश्वास टाकून आम्हाला आशीर्वाद देईल आणि आम्हाला आमची काम करण्याची हातोटी ज्या जोपर्यंत आमच्या बरोबर राहील तोपर्यंत या केजची सेवा अखंडपणे करीत राहू, एवढंच आश्वासन तुम्हाला या निमित्तानं देतो. आणि पुनश्च एकदा या आमच्या महाराष्ट्राच्या लाडक्या उपमुख्यमंत्र्याचे आभार व्यक्त करतो आणि तुमची सेवा करण्याची संधी वेळोवेळी मिळो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि आज
साहेब, आपण पाठीमागे एक महिन्या साधारण एक महिन्याखाली केजवासियांना, विशेषतः करून इथल्या छोटे व्यावसायिक असतील किंवा मोठे व्यापारी बांधव असतील, यांना एक गुड न्यूज दिली ती ते म्हणजे जिरायत खात्याची जागा. त्याचं पुढे काय झालं?
आता जिरायत खात्याची जागा आमच्या आम्हाला हस्तांतरित झालेली आहे, त्याचे फेरफार तयार झालेला आहे, सातबाराला आमची एंट्री झालेली आहे आणि त्या आम्ही गेल्या आठवड्यामध्ये जवळपास एक लाख नव्वद हजार रुपये मोजणीची फीस रितसर मोजणी कार्यालयामध्ये भरलेली आहे. त्याचा एक प्रोसेसचा भाग असतो, त्या त्यानंतर आम्हाला मोरल नंबर मिळेल, त्याच्यातून आमची मोजणी होऊन ते अधिकृतपणे तलाठी आणि गिरदावर साहेब आमच्या ताब्यात ते हस्तांतरित करतील आणि हस्तांतरित झाल्यानंतर त्या जागेचा ताबा घेऊन आम्ही पुढील रूपरेषा आखून आपल्याला एक भव्य दिव्य त्या ठिकाणी क्रीडा म्हणजे व्यापारी संकुल कशा पद्धतीचं उभारता येईल यासाठी आम्ही त्या पद्धतीनं त्या ठिकाणी पूर्णपणे काम करणार आहोत.
आज आपण तेवढ्याच जागेवर म्हणजे जागेसाठी असं शांत आहात किंवा ती जागा मिळाली म्हणून शांत बसलेले नाहीत, परंतु आपला पुढील बी काय एक दोन ठिकाणच्या जागेसाठी प्रयत्न कसा चालला?
तर या या जागेचं तर आम्ही मागणी केलेली आहे, ताब्यात पण घेण्याची प्रक्रिया चालू आहे. त्याच्यात स्वप्नसुद्धा सगळ्या केजवासियांनी पाहिलेली आहेत आणि आमच्या हातून ते काम घडत आहे. त्यात सगळ्या लोकांचं सहकार्य आम्हाला भेटलेलं आहे, परंतु ते भाग्य आमच्या हातून होण्याचं आम्हाला मिळाल्यामुळं आम्ही खूप मनी मनी समाधानी आहोत. आणि केजच्या विकासामध्ये चार चांद लागणार आहेत. माझ्या व्यापारी बांधवाचा प्रश्न पूर्णपणे त्या माध्यमातून मार्गी लागणार आहे आणि त्याच पद्धतीनं या ठिकाणी शासकीय गोडवांची सुद्धा जागा मागणीचा प्रस्ताव आम्ही दाखल केलेला आहे. त्याचबरोबर जिल्हा परिषद शाळेच्या जागेचा सुद्धा प्रस्ताव या ठिकाणी आपण मार्ग मागणीचा प्रस्ताव दाखल केलेला आहे. जिल्हा परिषदची शाळासुद्धा आपल्याला मूळकडीत काढायची नाही. ज्यावेळेस व्यापारी संकुल सुंदरपणे उभा राहील तर त्या व्यापारी संकुलामध्ये सुद्धा आपल्याला जिल्हा परिषद शाळेसाठी सुद्धा त्या ठिकाणी आपल्याला सामावून घ्यायचं आहे. पण बाजारतळाचा प्रश्न फार मोठ्या प्रमाणात मार्गी लागणार आहे आणि ते आपल्याला या माध्यमातून मार्गी लावायचं आहे. या पद्धतीचं नियोजन आम्ही सगळे मिळून करीत आहोत.
साहेब, केजमध्ये पाण्याचा प्रश्न प्रश्न हा ज्वलंत आहे. धनेगावची जी पाईपलाईन योजना आहे ती गेल्या अनेक पंचवीस तीस वर्षापासूनची आहे, ती जीर्ण झालेली आहे. तर केजवासियांना नवीन पाईपलाईन कधी उपलब्ध होईल?
आता साधारणतः केजमध्ये आज आपण केजला जवळपास वीस बावीस लाख लिटरची रोजची मागणी आहे, परंतु आपण पाच लाख लिटरच्या टाकीमधूनच केजला पाणी पुरवठा देण्याचा प्रयत्न करीत आहोत. परंतु या ठिकाणी आपली योजना वीस पंचवीस वीस वर्षासाठीची होती, पण आज त्याला तीस वर्ष होत आलेले आहेत, म्हणजे ते वयोमानानुसार खूप जर्जर झालेले आहे. तरीसुद्धा आपण सगळे त्याची काळजी घेऊन जेवढं केजवासियांना पाण्याचा तुटकाळा भासणार नाही किंवा चांगल्या पद्धतीनं देता येईल ते आपण इमानीद्वारे प्रयत्न करीत आहोत. परंतु आता त्या योजनेवर आपण थांबून आपलं भागणार नाही, कारण केज मोठ्या प्रमाणात विस्तारित झालेला आहे आणि बऱ्याच भागामध्ये पाण्याची योजना नसल्यामुळं या ठिकाणी थोड्या बहुत प्रश्न आपल्यासमोर उभा राहत आहे. परंतु आम्ही प्रयत्न करून आम्ही रात्र दिवस पळून जवळपास सार्वजनिक पाणी पुरवठ्याची योजना जवळपास एकशे एकोणतीस कोटीची योजना आज आपली तांत्रिक मान्यतेपर्यंत आपण घेऊन गेलेलो आहोत. आणि जर या स्पीडनं आपण व्यवस्थितपणे चाललो तर आज या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस असतील, उपमुख्यमंत्री शिंदेसाहेब असतील आणि आमचे लाडके नेते व महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या माध्यमातून आणि या भागाच्या आमदार नमिताताई यांच्या सहकार्यातून आज आपण या ठिकाणी सर्व खासदार असतील, आडसकर साहेब असतील, या सगळ्यांचं सहकार्य घेऊन रजनीताई पाटील साहेब असतील, सगळ्यांच्या सहकार्यातून लवकरच लवकरात लवकर कशा पद्धतीनं एक दोन चार महिन्यामध्ये आपल्याला त्या पाणी पुरवठा योजनेचं उद्घाटन कसं पद्धतीने करता येईल यासाठी आम्ही अहोरात्र प्रयत्न करीत आहोत आणि त्यात आपल्याला सगळ्यांना जनतेच्या आशीर्वादाने शंभर टक्के यश मिळेल आपल्याला.
याचबरोबर केज शहरात विविध विकास कामे गेल्या तीन चार वर्षात होत आहेत आणि काही कामे प्रगतीपथावर आहेत. यावेळी बोलताना पाण्याचा प्रश्न मोठा गंभीर असतानाही आम्ही संकटाला तोंड देत केजवासियांना पाणीपुरवठा करत आहोत. यात पाणीपुरवठ्याची योजना अंतिम टप्प्यात असून या कामासाठी एकशे एकोणतीस कोटींची योजना तांत्रिक मान्यतापर्यंत मंजुरीसाठी अंतिम टप्प्यात आहे. काही दिवसात हे काम प्रत्यक्षात चालू होईल असे मत हारुणभाई इनामदार यांनी बोलताना स्पष्ट केले. तर केज शहराच्या स्वच्छतेसाठी स्वच्छतागृह बांधण्याचा निर्धार करण्यात आला आहे. यामुळे स्वच्छ शहर सुंदर शहर या माध्यमातून झाल्याशिवाय राहणार नाही. यामध्ये बीड जिल्ह्याचे पालकमंत्री तथा राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार तसेच आमदार नमिताताई मुंदडा, खासदार रजनीताई पाटील, रमेशरावजी आडसकर यांच्या प्रयत्नामुळे केज शहराला निधी उपलब्ध झाला असे मत व्यक्त करून महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री यांनी आम्हाला जिल्हा नियोजनामधून निधी उपलब्ध करून दिल्याबद्दल दादांचे आभार व्यक्त केले. केज शहरातील विकास कामे ही दलित वस्ती सुधारण्यासह मूलभूत कामांना प्रशासकीय मान्यता मिळाली असून शहरात ज्या भागांमध्ये दलित वस्ती आहे अथवा दलित नागरिक हे ज्या भागात राहतात या निधीमुळे शहराच्या विकासाला एक नवी दिशा मिळाली. मागील तीन ते चार वर्षापासून ज्येष्ठ नेते हारुणभाई इनामदार व नगराध्यक्षा सौ सीताताई बनसोड यांच्या प्रयत्नातून केज शहराच्या विकासासाठी मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध करण्यात आला असून जिल्हाधिकारी कार्यालयाच्या नगर परिषद प्रशासन विभागाने एकाच दिवशी तीन प्रमुख योजनेतील कामांना प्रशासकीय मान्यता दिली आहे. सहा कोटी तीस लक्ष रुपयांचा निधी दिल्यामुळे केज शहराच्या विकासासाठी भर पडली असून या मंजूर निधीमध्ये महाराष्ट्र नगरोत्थान महाअभियान, जिल्हास्तरीय लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नागरिक दलित वस्ती सुधार योजना आणि नागरी दलितेतर वस्ती सुधार योजना या महत्त्वाच्या तीन योजनांचा समावेश आहे. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नागरी दलित वस्ती सुधार योजना व अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकांची लोकसंख्या असलेल्या वस्त्यांमध्ये मूलभूत सुविधा पुरवण्यासाठी हा निधी वापरण्यात येणार आहे. शहरातल्या अन्य भागात मूलभूत सुविधांसाठी निधीचा वापर करण्यात येणार आहे. त्याचबरोबर शहरातील अनेक ठिकाणचे नाले, रस्ते, पिण्याच्या पाण्यासाठी पाईपलाईन, स्वच्छता, शहरातील काही मुख्य रस्ते तर काही जोड रस्त्याची कामे पूर्ण झालेली आहेत, तर उर्वरित कामे प्रगतीपथावर आहेत व उर्वरित कामे मंजुरीच्या प्रतीक्षेत आहेत. लवकरच केज शहराच्या विकासासाठी आम्ही वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली व सहकार्याने शहराच्या विकासासाठी निधी उपलब्ध करणार आहोत असे नगराध्यक्षा सौ सीताताई बनसोड यांनी बोलताना स्पष्ट केले. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट वसंत सोनवणे, केज, बीड.